अनेकदा आपण नात्यांमध्ये जवळीक वाढवण्यासाठी सतत एकत्र असणं, एकत्र झोपणं हे आवश्यक मानतो. पण हल्लीच्या धक्काधुक्कीच्या जीवनात वेगवेगळ्या कामाच्या वेळा, झोपेच्या सवयी आणि आरोग्याच्या अडचणी यामुळे काही जोडपी स्लीप डिवोर्स म्हणजेच वेगवेगळ्या खोल्यांमध्ये झोपण्याचा निर्णय घेतात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय योग्य असला तरी त्यांचे परिणाम नात्यावर कधीकधी खोलवर उमटू शकतात. झोप ही शरीरासाठी जितकी आवश्यक तितकीच ती मानसिक आरोग्यासाठीही महत्त्वाची असते. त्यामुळे दोघांपैकी कोणाला झोपेत सतत हालचालीमुळे त्रास होत असेल, एकमेकांच्या स्लीपिंग पॅटर्न जुळत नसतील तर एकत्र झोपण्यामुळे दोघांनाही झोपेचा अपुरा अनुभव येतो. अशा वेळी स्वतंत्र झोपण्याचा निर्णय अनेकदा जाणीवपूर्वक घेतला जातो. सुरुवातीला हा बदल सुखद आणि आरामदायक वाटतो, कारण प्रत्येकाला स्वतःची झोप पूर्ण होण्याचं समाधान मिळतं. पण काही काळानंतर या शारीरिक अंतराचा भावनिक परिणाम होऊ लागतो. एकत्र झोपताना जे सहज संवाद होतात, एकमेकांच्या जवळ असण्याची जी शांत अनुभूती असते ती हळूहळू कमी होऊ लागते. या सगळ्याचा नात्यामध्ये फार सूक्ष्म पण भावनिक प्रभाव असतो. जेव्हा हे सगळं कमी होतं तेव्हा नात्यात एक अघोषित अंतर तयार होऊ शकतं. संवाद कमी होतो आणि दोघांमध्ये तू आणि मी अशी विभागणी जाणवू लागते. अनेकदा असे निर्णय घेताना हे फक्त झोपेसाठी आहे असं म्हटलं जातं, पण दीर्घकाळ असे राहिले तर एकमेकांच्या सवयीपासून दुरावा सुरू होतो. स्लीप डिवोर्समुळे नातं उरतं, पण त्यातील ती सहज जडणघडण, ओढ आणि जवळीक हळूहळू गढून जाते. विशेषतः जेव्हा अशा निर्णयांमध्ये एकतर्फी विचार असतो किंवा याबद्दल खुला संवाद होत नाही, तेव्हा ही शारीरिक नव्हे तर भावनिक दुरी बनू शकते. म्हणूनच स्लीप डिवोर्स ही गोष्ट केवळ झोपेच्या आरामापुरती मर्यादित ठेवायची असेल तर त्यासाठी दोघांमध्ये विश्वास, संवाद आणि वेळोवेळी एकमेकांशी मनापासून बोलणं गरजेचं आहे. झोपेची गरज पूर्ण करत असतानाच नात्याच्या गरजांची देखील योग्य ती काळजी घेतली गेली पाहिजे. तरच स्लीप डिवोर्स नात्यामधील कडवटपणा टाळू शकतो. अन्यथा हे अंतर हळूहळू नात्याला कमकुवत करतं आणि एकमेकांपासून मानसिक पातळीवर दूर नेण्याचं काम करतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.